K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये खऱ्या अर्थानं आज आवक ज्यादा प्रमाणात आली, परंतु आवक येताना सुद्धा ग्राहक दर्जेदार असल्यामुळं रेट हे टिकून राहतील का मंदी होईल अशी भीती शेतकऱ्याच्या मनात सकाळी निर्माण झाली. तर आता तुम्ही ज्यावेळेस रात्री आला त्यावेळेस तुम्हाला आवक जास्त दिसली, परंतु आवक जास्त दिसताना तुम्हाला रेट ढासळतील अशी मनामध्ये भीती होती?
हो, आम्हाला नक्कीच वाटलं होतं का आता काहीतरी गडबड होणार आहे 100%.
हा,
पण बाजार एवढी आवक असून व्यवस्थित झालं सगळं.
आवक जास्त आहे, परंतु बाजारामध्ये जरी ग्राहक माल घेत असेल तरी K D चौधरींच्याकडे सतत माल हा ज्यादा प्रमाणात घ्यावा लागतो किंवा मंदीमध्ये आपण त्या मालाला इज्जत द्यावी या भावनेतनं मी सकाळी निलावाच्या अगोदर सर्वांना सांगितलं, हे 2-3 दिवसाचा फुगवटा आहे. या 2-3 दिवसाच्या फुगवट्यानंतर बाजारात माल कमी येणार आहेत आणि त्याच्या ॲव्हरेज 8 दिवसाच्या हिशोबाने तो व्यापारी आपल्याकडे माल घेतो, त्याचं पुढल्या आठवड्यात त्याचं ॲव्हरेज हे त्या प्रमाणात त्याला खरेदी करावं लागणार आहे. कारण आज ह्या आठवड्यात मंदीमध्ये जर बाहेर माल घेतला, कदाचित बाहेर जास्त घेतला आणि इथं कमी घेतला, तर ज्यावेळेस तेजी होईल त्यावेळेस बाहेर माल कमी येणार आहे आणि ज्यावेळेस बाहेर माल कमी येतील त्यावेळेस इथं त्यांना ज्यादा माल आला तर त्यांना माल मिळणार नाही. म्हणून ग्राहकांनी आज बोली लावताना आज आपल्या डाळिंब यार्डमध्ये ज्यादा ज्यादा खरेदी करून बाजारामध्ये आज एकदम मंदीचं वातावरण हे बऱ्यापैकी आज जाणवते. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो, हे 2-3 दिवसाचा फुगवटा आहे. हे 2-3 दिवस पाऊस उघडल्यानंतर आपण बाजारात एकदम येणार आहे, पण एकदम बाजारात आल्यानंतर आपणच बाजार ढासळणार आहे. मग हा जर आपल्याला बाजार ढासळून नसेल द्यायचा आणि जाग्यावरती 10-12 दिवसापूर्वीच मंदी झालेली होती, पण कालपर्यंत तेजी ही टिकून ठेवली आणि आजही रेट माल ज्यादा येऊन टिकून ठेवलेले आहेत. फक्त वरच्या राशी थोड्याशा खालीवर झाल्या, कारण लोकलच्या हिशोबाने काल रविवार एक दिवस ज्यादा प्रमाणात माल खरेदी पाहिजे, तर काल कमी माल आला ना आज माल ज्यादा आला. आणि त्यात श्रावणी सोमवार चालू आहे. श्रावणी सोमवार उपासाला हे अगोदर 1-2 दिवस माल लागतात, परंतु शेतकऱ्यांना विनंती आहे की आता आपल्याला गडबडायचं नाही, आता एकदम सावध करायचं. आणि म्हणून शेतकऱ्यांना आज जो धीर आला किंवा आज जी भीती वाटते, रात्रीची झोप लागते का बागेत माल असल्यावर?
नाही नाही नाही, तुम्हाला फोटो पाठवले होते ना, रात्रभर जागावं लागते.
रात्रभर जावं लागतंय आणि मार्केटला आल्यानंतर तर व्यापाऱ्यांनी टांगड्यावर केल्या कुत्र्यागत, तर आपलं टाळकं आलतं. म्हणून शेतकरी हिताचा आजपर्यंत विचार करत आपण कुठल्याही गाडीवाल्याला मध्यस्थीला मधी न घेता आपण आज त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना एक दिलासा दिला. आणि शेतकऱ्यांना आता कुठंतरी शेवटच्या 2-4 दिवसाची गडबड आहे. जुलै एंड आणि ऑगस्टच्या दरम्यान एक 4-5 दिवस दरवर्षाचा एक ताळमेळ असतो, कारण सगळ्यांच्या छाटण्या एका टायमिंगला झालेल्या असतात. हा जो पिरियड असतो आणि ते माल पण एकाच पिरियडला येतो आणि पुढे जाऊन जशी उष्णता वाढलेली असते त्याच्या अगोदर छाटण्या ह्या अगोदर घेतलेल्या असतात आणि पाण्याची कमतरता होते. म्हणून या पिरियडला एक 2-4 दिवसाचा जो इफेक्ट होणार आहे तो आपल्याला इफेक्ट टाळायचा असेल आणि आज शेतकऱ्याला जो धीर आलाय तो धीर मलाही देता येणार असेल तर मी सांगतो त्याच्यावरती लक्ष आपण ठेवलं पाहिजे. बरोबर. तुमचा माल विक्री झालाय का होणार आहे अजून?
होणार आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये थोड्याशा चांगल्या मालावाल्यांनी गाड्या लवकर आणल्या पाहिजेत. किती दिवस तुम्ही मार्केटला येताय आता?
आता मी एक महिन्यापासून ही तिसरी ट्रिप आहे.
बर, ह्या महिन्यामध्ये असं वाटलं कुठं मार्केट ढासळलं?
नाही नाही, ते लेवल चालू
पण जागेवरती तर 12, 16, 17 तारखेला मार्केट ढासळल्याचे रिपोर्ट आले होते.
नाही आलत, थोडं झालतं मध्ये एक 2-3 दिवस पावसाचं वातावरण होतं.
नाही, जाग्यावरती जागेवरती जागेवरती रेट ढासळायला मानसिकता,
जागेवरती काय नाही. हो हो,
जागेवरती रेटची मानसिकता ढासळण्याची ही अगोदर तयार झाली होती. परंतु आता माझं नम्र निवेदन आहे, लास्टच्या टप्प्यात आपण आलेलो आहे. 10 म्हणजे 15 तारीख ते आज 28 तारीख, इतक्या दिवसात आपण बाजार उतरून न देता जागेवरती पण सगळ्यांनी बागा थांबवलेल्या आहेत. अजून 2-4 दिवसामध्ये ते सगळं वातावरण क्लिअर होईल आणि आपल्याला चांगले रेट हे मिळतील.
मिळून जात.
अजून काय अशी मनामध्ये भीती वाटत होती तुमची मार्केटमध्ये?
नाही, एक शंका होती का दरवेळेस असं शंका वाटायची का बुवा आपण ज्या वेळेस माल टाकतो आणि त्यावेळेस वजनात काही गडबड होती काय, जास्त भाव इथं भेटतोय म्हणून. मग एक वेळेस काय केलं, अख्खा गाडीचंच वजन करून आणलं आणि एमटी गाडीच वजन केलं, पण कुठलाही डिफरन्स पडला नाही त्या वजनामध्ये, एक फळाचा सुद्धा.
आता शंका काढायची तर पुढे
म्हणजे शंका अशी होती का मग 1-2 किलो कॅरेट माग वजन कमी टिपतात का काय, एवढा भाव देतात म्हणलं.
आता मला एक आश्चर्य वाटलं की K D Choudhari बाजार जास्त मिळतोय, त्याला कारण काय? की स्वतः वजनामध्ये फॉल्ट. मी पहिल्यांदा मापात पाप होणार नाही, गेले 35 वर्ष मी माझं कर्तव्य समजलेलं आहे की एक फळ सुद्धा खाली मी पडलं तर ते वर ठेवतो, कारण शेवट तुमचं वजन हे तुम्हाला मिळालं पाहिजे. यांची खरी रास्त शंका आहे की K D Choudhary rate मिळण्याची कारण काय?
कारण काय, हा ते मी स्वतः शोधलं, आत्मपरीक्षण केलं मी ते. मग किलो मागे 1-2 किलो कमी टिपतात का काय वजन.
पूर्वी मार्केटमध्ये, दुसऱ्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा रिपोर्ट होता की सौदे झाल्याच्या नंतर वजनामध्ये परत कट करावं लागतं, 2 किलो 3 किलो बाजार कमी करावा लागतो.
हो हो,
पण आपल्या इथं तुम्ही अनुभवला असेल ना बाजार कमी आहेत ना वजनामध्ये परत फॉल्ट आहेत, एकदा वजन झालं अंतिम.
नाही.
त्यामुळे आज मला ही खर तर प्रत्येकाच्या मनात धाकधूक असेल की एवढे रेट का मिळतात, परंतु
त्यांची शंका बरोबर आहे. आता कांद्याच्या ह्याच्यात स्वतः मी जी आहे ना बघितलं होतं, तर कांद्याच्या ह्याच्यात आणि त्यांना वाटलं हे टोपडे याला काही इंग्लिश कळत नाही, <laughs> पण ते 58 52 मानलं. अरे म्हणलं ते 58 किलो भरलं, तो 52 कसं काय मानलं? म्हणजे लगेच त्याला जागेवर कॅच केलं मी. म्हणजे याला वाटलं राहणीमान असं म्हणजे याला काहीच कळत नाही, पण मला बी इंग्लिश कळत आहे ना.
परंतु खऱ्या अर्थानं आज याच्यामध्ये मला एक आश्चर्य वाटलं, शेतकरी शोधक आहे, अजून काय K D Choudhari शोधता येईल तेवढं शोधायचा प्रयत्न करायचा, परंतु कुठेही शोधा आणि कसंही शोधा, नाणं खणखणीतच खणखणीतच वाजणार.
म्हणजे त्यांची शंका बी बरोबर आहे की तसं होतंय म्हणून ती तुमची शंका त्यांनी विचारली.
बाहेर तसं होतंय म्हणजे एकीकडनं सूट द्यायची, एकीकडनं लूट करायची, बरोबर.
हा, म्हणून त्यांनी विचारलं.
असो शेतकरी सावध झाला पाहिजे. मी नेहमी सांगतो, शेतकरी जागा नाही जागृत झाला पाहिजे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय मिळालेला सारखा समाधान होईल.
हम्म.
बाजार तीजी मंदी चालत राहतील, तीजी मंदी तुमच्या माझ्या हातामध्ये नाही, पण मंदीमध्ये तीजी मिळते त्याचा आश्चर्य नक्की तुम्हाला आहे.
हम्म. हम्म.
मंदीमध्ये सुद्धा तीजी आहे. असो बऱ्यापैकी आज शेतकऱ्यांनी समाधान मंदीमध्ये, मंदीचं वातावरण पावसामुळे आहे पण इथं मंदी नाहीये आणि समाधान व्यक्त केलं त्याबद्दल मी शेतकरी बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.